श्री हरिभक्तीपरायण बाळासाहेब नेवाळे, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघ अध्यक्ष यांचाही या ठिकाणी ननावरे कुटुंबियांच्या वतीने सन्मान.
कीर्तनात असे जसं माणिक तात्याचं आपण गुणगान गातो तसं गुण गाता आले पाहिजे. त्याच्यासाठी गुणाने राहायला पाहिजे. गावगाव माणसं गुणी नाही पण गुणानेच राहणार महाराज. आणि मग असे पुण्यवान घराणं त्याच्यात जन्म घेऊन त्यांनी भरपूर वर्ष वारी केली. नंतर थोडं आजारी झाले आणि मग थांबूनच गेलं. पण त्यांची वारी आज त्यांचे चिरंजीव गणेश महाराज असतील, निलेश महाराज असतील चालवतात. घरातली सगळी मंडळी परमार्थिक आहेत. खरं तर मी सातारा भागात फार कमी कीर्तन करतो, कमी म्हणजे वर्षातून 2-3च. तसा मला साताऱ्याचे रोज एक तरी फोन येतो मला, रोज 50वा आहे 75वा आहे, पण मी काही वेळ देत नाही, कारण आता आमचे सप्ते तिकडं असल्यामुळं 4 मोठे मोठे सप्ते आहेत, 1-1 लाख लोकांचं नियोजन चारही सप्त्याला. देवला विजयला सप्ताह मी तो शेवटी सांगणार आहे तुम्हाला. ओतूरला आहे, सिद्धटेक गणपतीला आहे, अकोळनेर तीर्थक्षेत्र अकोळनेरला आहे. गेल्या वर्षी आम्ही सासवडला केलं. आदरणीय झेले काका ही सगळी मंडळी त्या कार्यक्रमाला अतिशय सुंदर सासवडचं नियोजन पाहण्यासारखंच होतं. ज्याने सासवडचा सप्ताह पाहिला तो भगवंताने सर्वात चांगला नरदेह आपल्याला दिलाय. तुम्ही इतर देह पहा आणि आपला नरदेह पहा. इतर मॉडेल हे सगळे आडवे आहेत. कुत्रा आडवा, बैल आडवा, साप आडवा, म्हैस आडवी, सगळे देह आडवे. घोडा, जिराफ, वाघ, उंट. उभं मॉडेल फक्त देवाने आपल्याला दिलंय महाराज. फार चांगलं आहे. देवाने देह दिला, नुसता खांबासारखा देह नाही दिला, त्याला इंद्रिय दिली, दिली इंद्रिय हात पाय कान. एक देवाने देह दिला, दोन त्या देवाने आपल्याला इंद्रिय दिली.
नुसती इंद्रिय दिली नाही, ज्या जागी द्यायला पाहिजे होती त्याच जागी दिली. या इंद्रियाच्या जागा आहेत ना, फार चांगल्या आहेत महाराज. वा, इंद्रियाच्या जागा बदलण्याचा काही विचार करू नका, फार चांगल्या जागा आहेत. विचार करा, हेच डोळे जर देवाने तळपायाला दिले असते, सगळी डोळ्यात माती गेली असती महाराज. वा. आणि पुढून कोण आलंय दिसलं नसतं, आपण कोणालाही धडक मोर्चा काढला असता महाराज, कोणालाही धडकलो असतो महाराज. वा. म्हणून देवाने डोळे दिले. बरं, नुसते डोळे दिले नाही, पुढून काही कचरा डोळ्यात जाऊ नये म्हणून देवाने डोळ्याला झाकण्या दिल्यात. बघा झाकण्या. वा, बरेच जण त्या झाकण्यांचा सदुपयोग कीर्तनात करतात. धन्य माता पिता तयाची. पुढून कचरा जाऊ नये म्हणून देवाने आपल्याला झाकण्या दिल्या. तुम्ही म्हणाल पुढून नाही पण वरून, वरून कचरा पडू नये म्हणून देवाने आपल्याला हे दोन भोवया, याला गावरान भाषेत पन्हाळ म्हणतात, पन्हाळ. हे दोन भोवया नाहीत, हे पन्हाळ आहे. तुम्ही वरून पाणी टाका बघा, ते भोवयाने पाणी खाली जातं महाराज. आता बरेच जण त्या भोवयाही कोरीत येतं. शूटिंग नका करू बाबा, चालू आहे एक शूटिंग. स्मरण असल्यामुळं मृत्यू पश्चात वारकरी काय होतो असं सांगणारा आजचा अभंग. देवा मृत्यू पश्चात आम्हाला कोणता जन्म दे असा सांगणारा हा अभंग. मृत्यू पश्चात काय व्हायचं काय नाही, वारी करणारे जे वारकरी त्यांचे पाय जिथं जिथं लागतील तिथं तिथं मला जन्म दे. मग तो वारीच्या वाटेवरले खडे गोटे चरणरज साने मोठे, वारकऱ्याच्या पायाच्या वाहना, मांजर सुकर सुना सांडोवा पायरी असे बरेच जन्म आजच्या अभंगात तुकाराम महाराजांनी जिथं जिथं वारकऱ्याचे पाय लागतील तिथं तिथं देवा तू मला जन्म दे अशी मागणी आजच्या अभंगात तुकाराम महाराज मागतात. पिढून पिढ्या परमार्थात गेल्या. आज घरातली लेकरं बाळ जरी असतील तरी त्यांना पाचवी पासूनच माळे महाराज. वा, नवीन परमार्थ लागलेलं हे घराणं नाही, प्राचीन परमार्थ आहे. आयशी परंपरा आलीशे चालत भलत्याची नित त्यागावरी. वा, परंपरा त्यांचे कुळ शुद्ध. वा, म्हणे नामयाचा नारा. आयशी आमची परंपरा, वंश परंपरा दास मी अंकित, तुका मोकलिता लाज कोणा. ज्यांचं पुण्यस्मरण आहे ते माणिकता त्यांच्या वाडवडिलापासून पंढरीची वारी. वा. दुसरी गोष्ट, त्यांच्या जीवनामध्ये सत्समागम चांगला घडला. या भागामध्ये जुने कीर्तनकारांच्या फळीमध्ये वैकुंठवासी नामदेव आप्पा असतील आणि आता सर्व कीर्तनकाराचे नाही नाही वारकरी संप्रदायाचा आदर्श असलेले आदरणीय बंडा तात्या कराडकर असतील आणि आणखीन बरीच मंडळी इथं आहेत. त्या सर्व थोर सत्पुरुषांचा सहवास त्यांना लाभला. तिसरी गोष्ट, या गावामध्ये साधुवर्य शहामुनी महाराज यांचे शिष्य साधुवर्य नारायण महाराज पांढरकामे यांची संजीवन समाधी आणि मग त्या समाधीची सेवा, गावचा सप्ताह असेल, पारायण, सिद्धांतबोध ग्रंथाचं चिंतन आणि विशेष म्हणजे माऊलीच्या सोहळ्यात अनेक वर्ष वारी केली.
ज्ञानोबराच्या सोहळ्यामध्ये पूर्वी 81 नंबरमध्ये आणि नंतर मग 146 नंबरमध्ये ही मंडळी भजन करतात, परमार्थ करतात. आम्हाला अनेक वर्ष श्राद्ध राहतात, त्याच्यात हे दोन प्रकारचे वर्ष श्राद्ध, एक माळकऱ्याचं, एक बिगर माळकऱ्याचं. मग बिगर माळकऱ्याचं वर्ष श्राद्ध असं तर आम्हाला सांगायला लागतं, यांनी गावात विहीर खोदली, सडक तयार केली गावाला, अमुक तमुक अशा अंगाने सांगावं लागतं. म्हणजे कीर्तन चाललंय का व्याख्यान चाललंय याचा मोठा प्रश्न पडतो. पण माळकऱ्याचं वर्ष श्राद्ध असेल ना, सांगायला लय आनंद वाटतो महाराज. वा, असं वागा की कीर्तनकाराला वर्ष श्राद्धात बोलायला अडचणी येणार नाही. असं ते कधी कधी करतेत, कधी कधी सोडून देतेत, कधी कधी करतेत. काकडा केला तर केला, नाही तर दिला सोडून. गाथा पारायण केलं तर केलं, नाही तर दिलं सोडून. आता काय काय गावात नवीन नवीन कारभारी आलेले आहेत सप्त्यात. म्हणजे नवीन कारभारी आल्यामुळं त्यांनी सप्त्यात सुद्धा न्यार न्यार घडतं या दर दिवशी. आणि मग ते काय काकडाच केलाच पाहिजे असं काय त्यांचा नियम तर नाही. नवीन आलेली माणसं आहेत, तर नवीन परमार्थात आलेत. त्याला आपल्या वैकुंठवासी नामदेव आप्पाच्या भाषात दीड दिवसातन कोल ओसात नामदेव आप्पा म्हणायचे. वा, अशी काही मंडळीत की जे नवीनच परमार्थ लागले, मग काकडा केला तर केला, नाही नाही केला. ज्ञानेश्वरी पारायण, गाथा पारायण सप्त्यात केलं तर केलं, नाही नाही केलं. एका सप्त्यात तर म्हणले विना पारा कशाला करायचा म्हणले. कीर्तनात कीर्तनकाराने 2 तास घेतला, झाला विना पारा म्हणजे. असं ज्ञानच नाही महाराज, काही नवीन परमार्थाला लागले. एका गावात आष्टी तालुक्यातील एक गाव होतं, त्याच्यात सप्ताह होता. गावाचं नाव सांगत नाही, आम्हाला जरा ओळखीचं गाव आहे, हे शूटिंग चालू असल्यामुळे सांगता येत नाही. त्या गावात त्यांनी सप्ताह सुरू केला, पहिलाच वर्ष त्या विण्याहून लय भानगडी. आणि मग एका माणसाने रात्रभर विना घेतला बा, त्याच्याकडून कोणी घ्यायनाच. मग एक ट्रक ड्रायव्हर आणि किन्नर आपल्या गावचा सप्ताह चाललाय म्हणून पाहायला आले. नगरपासून 5-25 किलोमीटरवर ते गाव आहे. आष्टी तालुका जवळची टाकलेला आहे नगरला. नवीन परमार्थ लागल्याची गती कशी आहे का. आणि बघा ते विनेकरी म्हणणार, निदान लघवीला जावेपर्यंत तरी मला विना घे रे. आणि त्यांनी त्या ट्रकच्या किन्नरच्या गळ्यात विना घातला. आपला नेमच आहे, घ्या येना द्या या ना. तो विनेकरी जी गेला तर अजून सप्त्यात आला. आता त्या किन्नरला वाटलं हा विना कसा करायचा, ठेवायचा तर नाही ना खाली. ट्रक ड्रायव्हर म्हणणारे चल आपल्याला नगरला जायचंय. आणि ट्रक ड्रायव्हरने ट्रक चालू केली, विनेकऱ्याला विना ठेवता आला नाही. विनेकरी विना गळ्यात घेऊन नगरला, सप्ताह आष्टी तालुक्यात, विना पारा नगरला. हे नवीन परमार्थ करणाऱ्याची गती सांगतोय तो. तुका आहे टाळी होता सन्निध जवळी, प्रेम सप्रेम.
गोविंदा ते ओवाळती.
धन्य धन्य आरती ज्ञानराजा.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव विठ्ठल जय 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 जय.